फोनवर निमंत्रणं दिलेली आहेत. उशिरा.
अनेकांनी मनोज चेंबरतर्फे जेवणाची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. तर गुगळे आणि त्यानंतर अजून 2-3 वक्ते बोलतील आणि नंतर आपण कमिटी स्थापन करूया.
तसंच मोहनभाई गुरनानी म्हणालेले आहेत की व्यापाऱ्यांची ताकद फार मोठी आहे. त्यांचं आपण कमिशन घेतो, त्यांची आपण सेवा करत असतो आणि ते कमिशन अतिशय रास्त दराने घेतो. कुठं दोन चार व्यापाऱ्यांनी अप्रामाणिकपणा केला असेल तर संपूर्ण व्यापारी समाजाला बदनाम करण्याचं काम आणि केवळ त्याच्यावर राजकारण करण्याचं काम हे राजकारणी करत असतात. त्यांनी एक चार उदाहरणं दाखवून द्यावीत की ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी अप्रामाणिकपणा केला असेल आणि त्याचा त्या अप्रामाणिकपणावर बाजार समित्यांनी काय कारवाई केली हेही त्यांनी एकदा दाखवून द्यावं. किती शेतकरी जाऊन माल विकतात हाही एक संशोधनाचा विषय आहे. उभे करतील आणि जे सांगतील की आजपर्यंत आमच्या व्यापाऱ्यांनी आम्हाला प्रामाणिकपणे सेवा दिलेली आहे आणि
आणि परत संध्याकाळी सरकारचा अध्यादेश काय येतोय, अडत शेतकऱ्याला लावायची नाही, खरीददाराला लावायची. मुळात मला हे सांगायचं आहे की कुठल्या अडत्यानं शेतकऱ्याला फसवलंय किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्या अडत्यानं मार्केट कमिटीनं सांगून दिलेल्या नियमानुसार त्या शेतकऱ्याकडनं जादा कमिशन घेतलंय असं माझ्या काय बघण्यात कुठं आलेलं नाहीये. पैसे महिन्या दीड महिन्याने येत असले तरी त्याला 8व्या ते 10व्या दिवशी त्याला पैसे दिले.
यांनी जो चुकीचा फतवा काढलेला आहे याला शासनाने ताबडतोब स्थगिती द्यावी. आडतीची जी पद्धत आहे त्यामध्ये कुठलाही बदल करू नये. त्यानंतर व्यापारी माल आणि शेतकरी माल याकरता वेगवेगळा कायदा करण्यात यावा. ज्या शेतकऱ्याला स्वतंत्र माल बिगर आडतीचा विकायचा आहे त्यास मार्केट कमिटीने व्यवस्था करून त्याला तो माल विकण्याची परवानगी द्यावी.